आतापर्यंत मनसेच्या आंदोलनामुळे अ, चार कार्यालयांनी ए सी काढलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रजिस्ट्री ऑफिस, अ, वित्त विभाग, जिल्हा परिषद, अ, जात पडताळणी कार्यालय आणि चौथं कार्यालय सार्वजनिक बांधकाम विभाग. ह्यांच्या ह्यांना ए सीत बसायची खूप इच्छा होती, पण कागदोपत्री आणि लोकशाही मार्गाने मी सगळी लढाई लढून गेले आठ महिने झाली लढाई सुरू होती. नांदेडला जवळपास माझ्या नाही नाही जरी म्हणल्या तर पस्तीस ते चाळीस चक्रा झालेल्या आहेत, पण मी काही ह्यांचा पिछा सोडला नाही आणि आज माझ्या त्या लोकशाही अ, पद्धतीनं लढलेल्या लढाईला आज यश मिळालेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील सर्व ए सी हे आज अ, आम्ही काढून घेत आहोत. <clears throat> आणि अ, म्हणजे अ, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांनी विद्युत अभियंत्यांना आदेशित दिलेले आहेत आणि ते स्वतः ह्यांचं कार्यालय विद्युत अभियंता हे स्वतः काढत आहेत.
भाऊ, आपण इतर कार्यालयातील जिल्हाधिकारी कार्यालय काय संदर्भ?
अ, जिल्हाधिकारी साहेबांची वेतन श्रेणी ही एस थर्टी असेल तर त्यांनी तसं मनसेला पत्र देऊन टावं टाकावं. मनसेनं त्यांना अ, बऱ्याच दिवसापूर्वी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयानं जिल परभणी जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांना आदेश काढलेले आहेत की अ, शासन निर्णयाप्रमाणे कारवाई करा. हे जे दोन हजार बावीस सामान्य प्रशासनाचं जे काही शासन निर्णय आहे त्याप्रमाणे त्या अनुषंगाने अ, पण त्यांनी त्याच्यात काय दुजाभाव काय केलेला आहे की त्यांनी सगळ्या कार्यालयांत पत्र पाठवले, पण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ॲडिशनल कलेक्टर असतील, अ, परत आर डी सी असतील, असे बरेच नियमबाह्य ए सी हे सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहेत. दुजाभाव नियम सगळ्यांना सारखे आहेत. कलेक्टर ऑफिसच्या कर्मचाऱ्यांना वेगळा, अधिकाऱ्यांना वेगळा आणि बाहेरच्यांना वेगळा असं होऊ शकत नाही. त्या अनुषंगाने दिवाळीनंतर आम्ही अ, सर्व कायदेशीर बाबी तपासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विरोधात ए सी जर त्यांनी नाही काढून दिले किंवा जर ते वेतन श्रेणी एस थर्टीमध्ये असतील तर त्यांनी खुशाल ए सी एक नाही दोन लावावेत, आमचं काही म्हणणं नाही. जर ते नसतील तर त्यांना ते ए सी काढावे लागतील आणि जर त्यांनी ए सी नाही काढले तर मनसे जिल्हाधिकारी कार्यालयावर कार्यालयाच्या विरोधात जोरदार आंदोलन करेल, हा मनसेचा शब्द आहे.
इतर कोणत्या कोणत्या कार्यालयात एसी आहेत अनधिकृत?
बऱ्याच कार्यालयात आहेत अजून, आता काय आता मला मोजून दाखवता येणार नाही, ती यादीच आहे. सगळ्याच कार्यालयात आहेत आणि ही मोहीम सगळ्याच कार्यालयात हळूहळू टप्प्याटप्प्याने सुरू राहील.